कोल्हापूरमध्ये बेपत्ता महिलेचा मृतदेह समजून कुटुंबीयांनी तिच्यावर अंत्यसंस्कार केले. पण घडले मात्र विपरीत. ज्या महिलेचा मृतदेह समजून अंत्यसंस्कार केले तीच महिला साक्षात गावात हजर झाल्याने सर्वांनाच धक्का बसला. या घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीसही चक्रावले असून याबाबत सविस्तर माहिती अशी की कोल्हापूर शहरात सदतीस वर्षीय महिला बेपत्ता झाली होती. तिची जयसिंगपूर पोलिसात पतीने बेपत्ता होण्याची फिर्याद दिली. तब्बल दहा दिवसांनी निलजी बागणी, तालुका मिरज, जिल्हा सातारा येथे नदीपात्रात एका महिलेचा काहीसा सडलेला मृतदेह पोलिसांना आढळला. ओळख पटवण्यासाठी बेपत्ता महिलेच्या पतीला पोलीस ठाण्यात बोलावण्यात आले. अंगावरील खुणा, गालावरील तीळ आणि साडी पाहून मृतदेह आपल्या पत्नीचा असल्याचे सांगून पतीने मृतदेह ताब्यात घेतला. मंगळवारी रात्री स्मशानभूमीत पै-पाहुण्यांच्या उपस्थितीत तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बुधवारी सकाळी रक्षा विसर्जन पार पडले. दरम्यान पै-पाहुणे, मित्रमंडळी सांत्वनासाठी घरी येऊ लागले. कुटुंब दुःखात बुडालेले असताना अचानकपणे बेपत्ता महिला बचत गटातील कर्जाचा हप्ता भरण्यासाठी हजर झाली आणि गावच चक्रावून गेले. आपण समजून दुसऱ्याच महिलेवर अंत्यसंस्कार करण्याचे समजताच संबंधित महिला पुन्हा गायब झाली. त्यामुळे अंत्यसंस्कार झालेली महिला नक्कीच वेगळी होती का? खरंच आली असेल तर अंत्यविधी केलेली महिला कोण, असा प्रश्न पडला आहे. मृतदेह सापडलेल्या महिलेच्या गालावर असणारा तीळ आपल्या पत्नीच्याही गालावर होता. केवळ गालावरील तिळामुळे दुसऱ्याच महिलेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ कुटुंबीयांना आली. दरम्यान ज्या महिलेवर अंत्यसंस्कार करण्यात आले पोलीस त्याचा तपास करीत आहेत.